दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कामठी शहरात पुन्हा एकदा घरफोडीचे प्रमाण वाढायला लागले आहे. घरफोडींची वाढत्या प्रमाणाला पाहता असे वाटत आहे की आता पोलिसांना घेऊन चोरांची भीती संपत चालली आहे. त्यामुळेच बुधवारी रात्री दोन अज्ञात चोरट्यांनी जुना पोलीस ठाणे हद्दीत येणारे ग्रामपंचायत खैरी येथे राहणाऱ्या सत्यवती शंकर झोडपे यांच्या घरी कुणी नसल्याची संधी साधून मुख्य दाराचे कडीकुंडा कुलूप तोडून घरात प्रवेश करून बेडरूममध्ये ठेवलेल्या कपाटाचे लॉक तोडून त्यातील अंदाजे अठ्ठावन्न ग्राम सोन्याचे दागिने व एकशे वीस ग्राम चांदीचे दागिने आणि नगदी पाच हजार रुपये असा अंदाजे एकूण तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार फिर्यादीने जुना पोलीस ठाणे येथे केली आहे. गावात लागलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजच्या आधारे पोलीस चोरांचा शोध घेत आहे.
नमस्कार मित्रांनो, Public to P M News twenty four channel मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत कामठी तालुक्यातील खैरी गावात. खैरी गावात येथे राहणारे बुद्ध विहार समोर राहणारे विकास झोडप यांच्या इथे काल मध्यरात्री घरफोडी झालेली आहे. ही घरफोडी रात्री यांच्या घरी कोणीही नसताना इथे घरफोडी झालेली आहे आणि या प्रकारे कामठी तालुक्यात दिवसेंदिवस घरफोडींचे प्रकरण वाढतच चालले आहे. आता आपण इथे विकास झोडप यांच्या घरी आलेलो आहोत आणि इथे झालेल्या घरफोडीबद्दल आपण अजून काही जानकारी घेऊया त्यांच्या आईशी. तर काकू तुमचे नाव काय आहे काकू?
नमस्कार. सत्यवती शंकर झोडापे.
काकू, तुमच्या इथे रात्री इथे मध्यरात्री इथे घरफोडी झालेली आहे असं आम्हाला माहिती मिळाली आहे. तर आपल्या म्हणजे इथे कोण कोण होतं घरफोडी झाली तेव्हा, की इथे कोणीच नव्हतं?
नाही, आम्ही घरी नाही होतो, आम्ही लग्नाला गेले होते.
सर्वच जण घरचे घर गेलेले होते लग्नाला.
हो, सर्वजण गेले होते आणि टाला लावून होता.
तर तुम्हाला कशी माहिती कळाली की इथे घर तुमच्या इथे म्हणजे घरफोडी हे झालेली आहेत म्हणून?
यांनी सांगितलं फोन करून का आपल्या घराचा टाला तुटला आहे, गेटला टाला लावला आहे, म्हणून आम्हाला फोन आला, म्हणून आम्ही आलो. तेव्हा आम्हाला माहीत पडलं का घराची चोरी झाली.
त्यानंतर म्हणजे घरफोडी झाल्यावर तुमचं एकूण म्हणजे कसं काय अंदाजे किती तुमचं माल वगैरे किती सामान गेलेलं आहे की नगदी किती गेलेली आहे?
नगदी पाच हजार गेलेले आहे आणि सोनं अठ्ठावन्न ग्राम गेलेलं आहे आणि एकशे वीस ग्राम चांदी.
याची आपण पोलीसमध्ये हे केलेली?
अंदाजे अंदाजे हेही अंदाजे.
अच्छा, म्हणजे अंदाजे आहे हे. याची आपण अ, पोलीसमध्ये तक्रार केली आहे का?
हो, केली आहे, केली कामठी पोलीस स्टेशनमध्ये.
कामठी पोलीस स्टेशनला आपण केलेली आहे.
हो.
यांनी कामठी पोलीस स्टेशन येथे तक्रार केलेली आहे, यावर पोलीस कार्यवाही करत आहे असं यांचं सांगणं आहे. आणि याबद्दल अजून काही जानकारी घेऊया मा- येथील खैरी गावातील माजी सरपंच किशोर धांडे यांच्याशी.
नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
भाऊ, आपल्या इथे गावामध्ये चोरीचे प्रकरण हे झालेले आहे, तर या आधी पण आपल्या इथे चोरीचे असे प्रकरण वगैरे झालेले आहे का?
नाही, याआधी छोटे मोठे प्रकरण झालेले होते. आमच्या ग्रामपंचायतची जे कचरा गाडी आहे त्याची बॅटरी पण नेलेली होती आणि विजय झोळापे इथं राहतात, त्यांच्या इथचे काही सामान त्यावेळेस बॅ त्यांच्या गाडीची बॅटरी वगैरे इथून चोरी गेलेली होती.
अच्छा.
आम्ही रितसर त्यावेळेस ग्रामपंचायतनी जुने पोलीस स्टेशन कामठीला तक्रारसुद्धा दिलेली होती. पोलीस आले, परंतु तो आरोपी मिळालेला नाही.
अजून मिळालेला नाही आहे तो आरोपी.
नाही.
आणि आता जी इथं काल जी ग- झालेली आहे घरफोडी, त्याबद्दल आपले काय सांगणे आहे?
काल आमच्या काकू सत्यवतीताई झोळापे यांच्या घरी काल मध्यरात्री चोरी झाली आणि त्यांच्या घरी कोणीच नव्हते, सर्व लग्नाला गेलेले होते. परंतु त्यांच्या शेजाऱ्यांनी कोणतरी सांगितलं की तुमच्या इथं चोरी झालेली आहे आणि काल ते आले आणि त्यांनी ते पाहिलं तर अंदाजे त्यांच्या इथून सोनं काही अठ्ठावन्न तोळे अंदाजे सोनं आणि एकशे वीस ग्रॅम अंदाजे, म्हणजे अंदाज आहे असा की तेवढी चांदी आणि काही पन पाच हजार रुपये ते नगदी चोरांनी चोरी करून नेलेले आहे. ग्रामपंचायतच्या वतीने संपूर्ण गावामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे या ठिकाणी लावलेले आहे, परंतु पाणी रात्रीच्या पाणी असताना आणि चेहऱ्यावर त्या चोरांनी काही बांधलेले असताना चोराची ओळख पटू शकत नाही.
तर आपले पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे आता सध्या?
आमची ग्रामपंचायतीची एकच मागणी राहील की पोलीस जुने पोलीस कामठी यांनी या प्रकरणावर योग्य लक्ष देऊन कडक कारवाई करावी आणि हे चोरीचं प्रकरण पुन्हा असं घडू नये, कारण की आज एका गरिबाच्या घरी अशी चोरी झालेली आहे. आज महागाईमुळे महागाईमुळे जनता त्रस्त आहे आणि स्वतःच्या जीवन उद्धार पण आपण करू शकत नाही आणि आज अशातच आज त्यांच्यावर एवढा मोठा घात झाला आहे. मी प्रोसेस पोलीस प्रशासनाला अशी विनंती करतो की आपण जी झालेली चोरी आहे ती त्या चोरांना पकडून त्या ज्यांच्या घरी चोरी झालेली आहे त्यांचा मुद्देमाल परत मिळावा, हीच ग्रामपंचायतच्या वतीने माझी आर्त मागणी आहे.